नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर आवक आली आहे सहाशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी आवक आली आहे एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये जात आहे. एच फोर लांब स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एक हजार नऊशे चार क्विंटल, किमान दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल आवक आली एकशे पस्तीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल कापूस.